नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs motivational videos. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत अक्कलकोट स्वामी समर्थला फॅमिलीसोबत. चला सुरुवात करूया आपल्या जर्नीला इथूनच. चला आता सगळ्या छोट्या मंडळी रेडी झालेल्या आहेत. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
मित्रांनो, स्वामीचे दर्शन नक्कीच घ्या, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
तर आमचं गाव सलगर आहे मित्रांनो. सलगर ते अक्कलकोट फक्त 14 किलोमीटर आहे. आता मी चाललेला आहे बसने, तर बसची वाट बघत आहे.
बस स्टँडमध्ये येऊन अर्धा तासानंतर बस आली आणि बस आल्यावर सगळे मंडळी गडबडून उठले आणि सगळे आता बसमध्ये चढले.
सध्या दर्शनच्या रांगेत आहे. थोड्याच वेळात मंदिरात एंट्री करणार आहे.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ते शक्य करतील श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी भरपूर गर्दी होते, तरी पण श्री स्वामी समर्थ प्रत्येकांना त्यांचे दर्शन देतात आणि त्यांचे दर्शन झाल्यावर लोकांना बसण्यासाठी शांत आणि स्वच्छ अशी सुंदर जागा आहे आणि काही लोक तिथे प्रसाद वाटप करतात. प्रसाद वाटप झाल्यावर आम्ही बाहेर निघालो आणि की महाप्रसाद मंडपाकडे. बघू शकता, हे महाप्रसादाची जागा आहे. इथं महाप्रसाद दिले जातात आणि तिथे महाप्रसादाला देण्यासाठी एकदम उत्तमरीते प्लॅनिंग आहे, चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट आहे. असे लोखंडाचे बॅरिकेड केलेलं आहे. आम्ही आता सध्या एंट्री केलेलं आहे महाप्रसादाच्या रूममध्ये आणि की महाप्रसादाच्या हॉलमध्ये. दोन्ही साईडला महाप्रसाद येतात. सगळ्यात अगोदर आपण दर्शन घेऊया आणि दर्शन घेऊन स्वामी समर्थांचे महाप्रसाद घेऊया. चला. महाप्रसाद खाऊन बाहेर आल्यावर तिथे तुम्हाला देणगीचे अथवा धान्य कोठार दिसतं. तिथे तुम्ही 80 कलमान्वये देणगी अथवा धान्य देऊ शकता. त्यानंतर तुम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर उभा राहून मस्तपैकी फोटोशूट करू शकता. इथली फोटोशूट तुमच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण ठरू शकतो. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चला मित्रांनो, आता महाप्रसाद घेतलेला आहे. आता स्वामी दर्शन झालं, महाप्रसाद पण झालं. आता आपण रिटर्न घरी चाललेलं आहे. असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.